महाविकास आघाडी Palghar लोकसभेच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवार भारती कांबळी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. पालघरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून रॅली काढत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते आमदार आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीकडून जोरदार शक्ती प्रदर्शनही करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे विक्रमगडचे आमदार सुनील भुसारा, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे डहाणूचे आमदार विनोद निकोले, त्याचप्रमाणे शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि माकप काँग्रेसचे कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती जी आहे ती 40 पेक्षाही अधिक जागा जिंकेल आणि जे भाजप सोबत आहेत त्यांनाच लोक मतदान करतील.
मला वाटतं म्हणूनच सगळे नेते भाजपचे इथे एवढ्या वेळा येतात. त्यांना माहिती आहे की maharashtraला गेल्या 2-2.5 वर्षात maharashtraने जो अन्याय सहन केलेला आहे, अन्याय पाहिलेला आहे भाजपकडून, तो आता आम्ही सहन करणार नाही.
सर, हेमंत सोरेन म्हणाले की जो मुसलमानांचा वोट आहे तो वोट जिहाद करून आहे असं त्यांनी म्हणाले.
हेमंत सोरेन आता जेलमध्ये ते कुठून म्हणाले?
सर, बहुजन विकास आघाडीने आरोप केलेला आहे की पोर्ट बाबत तुमची जी भूमिका आहे ती दुटप्पी आहे, काय सांगाल?
मला वाटतं त्यांना नक्की विचारा ते कुठच्या बाजूला आहेत, कारण जिथे सरकार असतं तिथे ते सरकत असतात. महत्वाची गोष्ट हीच आहे, जसं मी सांगितलं, आम्ही स्थानिक जनतेसोबत आहोत, कुठच्याही ठेकेदारासोबत राहणार नाही.
एक
विद्यमान आमदार हा त्यांनी उमेदवार दिलेला आहे, तुम्हाला काय वाटतं की तुमच्या याच्यात लढत काय असेल?
मला वाटतं आपल्याला माहिती आहे, ते लोक पाहत आहेत, आपण सोबत आहेत, ताईंच्या सोबत आहेत आणि सगळी महाविकास आघाडी इथे कामाला लागली.
हेमंत शर्मा म्हणाले, हेमंत शर्मा.
कांबळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय सांगाल?
आपण पाहिलेलं आहे, आम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या जल्लोषात सगळेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत आणि ही सीट आम्ही जिंकणार हे निश्चित आहे.
आज या ठिकाणी भाजपाचा उमेदवार जो आहे अद्याप आणखी स्पष्ट झालेला नाहीये, कुणाला उमेदवारी द्यायची याच्यातच तळ्यात मळ्यात आहे, काय सांगा?
भाजपकडे आणि एनडीएकडे वातावरण जे आहे ते गढूळ होत चाललेलं आहे. आपण पाहिलं असेल मुंबईत देखील अनेक ठिकाणी ते सीटवर नाव अजून देऊ शकले नव्हते, काल परवाकडे दिलेले आहेत. मला वाटतं त्याच्यातून चित्र स्पष्ट आहे की एका बाजूला महाविकास आघाडीच्या सोबत संपूर्ण maharashtra आहे, दुसऱ्या बाजूला भाजपला उमेदवार सापडत नाही.
सर,
भाजपाने
तो ये प्यार का एक प्रदर्शन है यहाँ.
एक खाली सर, वाढीव
आदित्य साहेब, भाजपाने ठाकरे आणि पवार या दोघांमध्ये लढत लावण्यासाठी जवळपास जे उमेदवार आहेत ठाकरे परिवारामधले दिलेले आहेत, शिवसैनिकाला शिवसैनिक दिलेला आहे, याबाबत मुद्दाम हे करण्यासाठी
ही भाजपची वृत्ती, घाणेरडी वृत्ती ही लोकांसमोर आलेली आहे. घाणेरडं राजकारण, एवढं गलिच्छ राजकारण कधीही maharashtraत झालं नव्हतं, देशात झालं नव्हतं, तेवढं आज आपण पाहत आहोत. पण अजूनही भाजपा नोटबंदीवर बोलायला तयार नाही, जीएसटीवर बोलायला तयार नाही, 15 लाखाचं जे खात्यात येणार होतं त्याच्यावर बोलायला तयार नाहीये, प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यावर बोलायला तयार नाहीये. नेमकं 10 वर्षात भाजपाने केलं काय देशासाठी आणि maharashtraसाठी ते अजून बोलायला तयार नाही.
सर, महायुतीचा उमेदवार पालघरमध्ये अजूनही डिक्लेअर नाहीये, काय बोल?
सर इकडे पोर्ट
महायुतीत थोडं कन्फ्युजन आहे की ईडीतून द्यायचा, सीबीआयतून द्यायचा, आयटीतून द्यायचा की कोणाकडून द्यायचा.
सर, इकडे तो पोर्टचा विषय आहे, पोर्ट बांधणार होते त्या विषय केंद्र सरकारने देखील परवानगी दिली आहे, मात्र उद्धव ठाकरेंनी त्यांचा विरोध केला आहे.
आदित्य साहेब, अमित शहानी.
काय तुमची प्रतिक्रिया?
आमची भूमिका प्रत्येक ठिकाणी स्पष्ट असते, मग नाणार असो, बारसू असो, वाढवण असो, आम्ही स्थानिक जनतेच्या सोबत उभे राहणार म्हणजे राहणार, भूमिपुत्रांच्या सोबत राहणार. इथे बाहेरच्या ठेकेदारांना येऊ देणार नाही.
आदित्य साहेब, अमित शहांनी एका इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलंय की
maharashtra TV24 साठी गोवर्धन बिहाडे, Palghar.